भगवान महावीर जयंतीच्या निमित्ताने परमार ओली कामठी येथील दिगंबर जैन मंदिरात राजस्व मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपस्थित राहून भगवान महावीर यांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी सकल जैन समाज आणि जैन नवयुवक मंडळाच्या वतीने आयोजित महावीर स्वामी जन्म कल्याणक महोत्सव कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी भाजपचे नागपूर जिल्हा कोषाध्यक्ष अजय अग्रवाल, भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव कपिल गायधनी, भाजप कामठी संपर्क प्रमुख पंकज वर्मा, भाजपचे कामठी महामंत्री विजय कोंडुलवार तसेच कामठी शहर भाजप युवा मोर्चा अध्यक्ष कुणाल सोळंकी यासारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात जैन धर्माच्या अहिंसा आणि जनकल्याण कार्याचे महत्त्व सांगत चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, जैन धर्म हा दुसऱ्यांच्या भावनांची कदर करणाऱ्या तत्वांचा आधार घेतो आणि समाज कल्याणासाठी सदैव कार्यरत असतो. महावीर जयंतीसाठी आयोजित कार्यक्रमात जैन समाजाच्या महिलांचा, पुरुषांचा आणि मुलामुलींचा मोठा सहभाग होता. याचसोबत या सोहळ्यात मॅजिक शो कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जैन समाजातील मान्यवरांच्या हस्ते चंद्रशेखर बावनकुळे यांचा सत्कार करण्यात आला. बावनकुळे यांनी जैन धर्माचे तत्वज्ञान आणि शांतता, करुणा व संयम यांचे महत्त्व देखील प्रस्तुत केले. महावीर स्वामींच्या जीवनातील उपदेशांच्या आधारावर त्यांनी जनतेला योग्य मार्गावर चालण्याचे आवाहन केले. या महोत्सवामध्ये उपस्थित जैन समाजाच्या नागरिकांनी उत्साहात सहभाग घेतला, ज्यांनी भगवान महावीर यांचे उपदेश आणि धाडस यांचे आचरण करण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाच्या शेवटी चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले की महावीर जयंती हा एक पवित्र उत्सव आहे, जो आपल्याला मानवतेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देतो. या कार्यक्रमांमध्ये समाजातील ज्येष्ठ नागरिक शेषमल लोढा, सुनील महाजन, आशिष जैन, मनीष लोढा, राजकुमार जैन, आशिष छल्लनी, संदीप लोढा, राहुल हिरावत, युगचंद छल्लनी, मनोहर चोरडिया, अजित जैन, सुरेश कर्नावट, दर्पण कोठारी आदी उपस्थित होते. Nitin Ravekar, News Live eighteen.
बहुत पुण्य का दिन है कि आज महावीर जयंती है। पूरे विश्व में सभी भारतीय जैन समाज, पूरे देश में जहाँ जहाँ भी हमारा जैन भाई है, बहन है, और महाराष्ट्र के हर कोने में, मैं अमरावती से भी आ रहा हूँ, हर कोने में आज महावीर जयंती का उत्सव सभी मेरी भाई बहनें मना रहे हैं। विश्व शांति का, देश में देश का मंगलमय हो, विश्व का कल्याण हो, हमारा देश मजबूत बने, हमारे देश की एक सौ चालीस करोड़ जनता का सुख समृद्धि और उनको लंबा जीवन मिले, यही महावीर जयंती के दिन सभी जैन बहनें भाई हमारे महावीर भगवान से प्रार्थना कर रहे हैं। और हमारा समाज ऐसा है तो भगवान महावीर के चरणों में लीन है।
वो समाज शांति और सभी समाज को लेकर ये विश्व का कल्याण के लिए काम कर रहा है। हमारी भावना ही ऐसी है, हमने कभी किसी का गलत नहीं चाहा है। हमारा समाज जो जैन समाज है, ये कभी किसी का गलत नहीं चाहने वाला समाज है।
आपल्या घरावर सोलर रूफटॉप प्लांट बसवा आणि आपलं वीज बिल नव्वद टक्क्यांनी कमी करा. आजच ग्रीन लाईफ सोलर सिस्टम येथे कॉन्टॅक्ट करा आणि बुक करा आपलं फ्री कन्सल्टेशन. आमचा पत्ता आहे मोदी नंबर एक, राम मंदिर road, Kamthi. Mobile number seven eight seven five seven five one eight one zero.